शेतकऱ्याच्या शेतामधील मोती हे रत्न समजलं जाणारं पीक म्हणजे ज्वारी. आणि आजच्या या खास व्हिडिओमध्ये रब्बी ज्वारी लागवड ते काढणीपर्यंत तसेच आपण पुढे तसेच आपण पुढे ज्वारी पीक हे लागवड करावे का आणि बाजारभाव कसे राहतील या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर सुर्यवंशी. चला तर मग हवामानापासून या पिकाची सुरुवात करूया. ज्वारी हे पीक उष्ण आणि दमट हवामानातील पीक आहे. तसेच पंचवीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान हे वाढीसाठी उत्तम असते. जमीन ज्वारी या पिकासाठी आपण मध्यम ते भारी निवडावी. खूपच हलकी किंवा पाणथळ जमिनीमध्ये हे पीक चांगले येत नाही. जमिनीची पूर्व मशागत आवश्यकता असल्यास नांगरणी करून घ्यावी किंवा रोटावेटरने जरी मशागत केली तरीही चालेल. त्यासोबत चांगले कुजलेले शेणखत आपल्याकडे उपलब्ध असल्यास आपण एका एकरसाठी दहा ते बारा बैलगाड्या मशागतपूर्वी मिसळून घ्यावे. पेरणीची वेळ ही पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आहे. या कालावधीमध्ये आपण लागवड केल्यास आपल्याला अधिक चांगले उत्पन्न पाहायला मिळते. फार फार आपण पुढे पंधरा डिसेंबरपर्यंत या पिकाची लागवड करू शकतात. पेरणीची पद्धत आपण बैलजोडीच्या सहाय्याने पामरीने पेरू शकतात किंवा टोकन मशीनही पेरली तरीही चालेल. पामरीने पेरत असताना आपण दोन ओळीतील अंतर हे चोवीस इंचापर्यंत म्हणजेच दोन फुटापर्यंत ठेवावे व दोन रोपातील अंतर हे पाच ते सहा इंचापर्यंत ठेवावे. आणि आपल्याला एका एकरसाठी बावन्न हजार दोनशे पन्नास रुपये एका एकरात मिळतात. आणि आपले जुने कापूस पिकाचे ड्रीप असेल तर आपण चार फुटावर ठेवून ड्रीपच्या उजवीकडे सहा इंचावर आणि ड्रीपच्या डावी साईडला सहा इंचावर दोन ओळी पेरून घ्याव्या, ज्यामध्ये दोन झाडातील अंतर हे पाच इंचापर्यंत ठेवावे. टोकन मशीन पद्धतीने आपण ड्रीपवर पेरू शकतात. बियाण्याचे प्रमाण हे कोरडवाहूसाठी साडेतीन ते चार किलोपर्यंत आणि बागायतीसाठी तीन किलोपर्यंत प्रति एकरसाठी घ्यावे. या स्लाइडवर आपण पाहू शकतात मार्केटमधील सुधारित रिसर्च वाण आपण निवडू शकतात, ज्यामध्ये कर्नूलचे एकशे शहाऐंशी, ॲडव्हान्टाचे पाचशे सदोतीस, एस आर एस कंपनीचे सुवर्णा तीनशे तीन, धनलक्ष्मी कंपनीचे वशिष्ठ चारशे पाच, न्यू जीन सीडचे विठ्ठल आणि हरिदास सीडचे व्ही जे एच पाचशे चाळीस या व्हरायटींची आपण निवड करू शकता, जे कानी रोगाला सहनशील तसेच नव्वद ते पंच्याण्णव दिवसापर्यंत आपल्याला ह्या व्हरायट्यांना पाणी देऊन पुढे आपण एकशे दहा ते एकशे वीस या कालावधीमध्ये या व्हरायट्यांची कापणी करू शकतात किंवा आपण विद्यापीठाच्या व्हरायट्यांची निवड करू शकतात, ज्यामध्ये परभणी मोती, मालदांडी, माळधन, फुले यशोदा, फुले रेवती सारख्या व्हरायट्या घेऊ शकतात. लागवडीपूर्वी कानी रोग येऊ नये यासाठी आपण पी सी टी चारशे दहा जी एस पी कंपनीचे पाच मिली प्रति एक किलोला चोळून घ्यावे किंवा इलेक्ट्रॉन यू पी एल कंपनीचे पाच मिली एका किलोला चोळून घ्यावे. लागवडीनंतर आपण लगेचच जमिनीवर अट्रेजिन सारख्या तणनाशकाची फवारणी करून घ्यावी, जेणेकरून पुढे आपल्याला तणांचा हा प्रादुर्भाव दिसून येणार नाही. ही स्टेप जर आपली मिस झाली तर पुढे आपल्याला सिलेक्टिव्ह असे कोणतेही तणनाशक मार्केटमध्ये ज्वारी पिकासाठी आज रोजी उपलब्ध नाही आहे. उगल्यानंतर आपण अट्रेजिनस मारू शकता, ज्यामध्ये रा रानभाज्या आणि चवड्या पानाचेच गवत मारतात.
बारीक पानाचे, लांब्या पानाचे आपल्याला गवत मारायचे असल्यास आपल्याला टू फोर डी त्यामध्ये ॲड करून घ्यावं लागतात आणि टू फोर डी घेतल्यामुळे पुढे जर आपण कापूस सारखे पीक जर लागवड करत असाल तर निश्चितच प्रॉब्लेम येतो. त्यासाठी सुरुवातीलाच लागवड केल्या गेल्या आपण चांगल्या बीनाशकाचा अट्राजिन सारख्या तणनाशकाचा वापर करू शकतात. प्रति एकरसाठी पाचशे ग्राम आणि फवारणीसाठी प्रतिपंपाला शंभर ग्राम घ्यावे. काही शेतकरी बंधूंचा हा अनुभव खतामध्ये आहे, तर आपण खतामध्ये मिक्स करत असाल तर प्रति एकरसाठी एक किलो खताला चांगले व्यवस्थित चोळून आपण फेकून द्यावे. खत व्यवस्थापन आपण माती परीक्षण केले असल्यास त्यानुसार डोस घेऊ शकतात किंवा सर्वसाधारण शिफारसी बेसल डोसमध्ये प्रति एकरसाठी एक बॅग डी ए पी पन्नास किलो, पंचवीस किलो पोटॅश आणि तीन किलो सल्फर नक्की घ्यावे, जेणेकरून सल्फरची कमतरता ही थंडीमध्ये भरून निघेल व आपल्याला पीक काळोखीमध्ये राहील आणि अमायनो ॲसिड बनण्यासाठी पिकांना चांगली चालना मिळते. तसेच लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी हाच डोस आपण पुन्हा रिपीट करून घ्यावा किंवा आपण दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चोवीस चोवीस झिरो आणि पोटॅश, वीस वीस झिरो तेरा आणि पोटॅश अशा काही अशा काही चांगल्या ग्रेडचाही वापर करू शकतात. या व्यतिरिक्त आपल्याला ज्वारी दाणे भरण्याच्या अवस्थामध्ये येताच कॅ ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरॉन एक किलो दोनशे लिटर पाण्यातून ड्रीपमधून ड्रीपद्वारा ड्रेंचिंग करायची आहे किंवा आपल्याकडे ड्रीप नसेल तर आपण अळीनाशक औषधामध्ये किंवा मावाच्या औषधामध्ये चिलेटेड कॅल्शियम पंचवीस ग्राम आणि बोरॉन तीस ग्राम याची फवारणी करून घ्यावी. या व्यतिरिक्त आपल्याला दाण्याची अधिक साईज आणि क्वालिटीसाठी सुमिटो कंपनीची प्रोजिप एक पॉईंट पंचवीस ग्राम प्रति वीस लिटरसाठी किंवा मिरॅक्युलॉन डव कंपनीचे प्रति वीस लिटरसाठी पंचवीस मिली अशी वरतून फवारणी करून घ्यायची. एक्स्ट्रा फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. आंतरमशागत आणि तण नियंत्रण. पेरणीनंतर वीस ते चाळीस दिवस शेत तणमुक्त ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खुरपणी गरजेनुसार आपण एक ते दोन कराव्यात. कोळपणी दोन ते तीन वेळा करू शकतात, जेणेकरून जमिनीत ओलावा चांगला टिकून राहतो व तण नियंत्रण राहते. आणि तसेच शेवटच्या कोळपणीस आपण एक हलकी भर ज्वारी पिकासाठी लावून घ्यावी. पाणी व्यवस्थापन. रब्बी ज्वारीसाठी पिकाला साधारणतः आठ ते नऊ पाण्याची गरज असते. जमिनीनुसार कमी अधिक होऊ शकते. त्यासोबतच पाणी देण्याच्या ह्या महत्त्वाच्या अवस्था आहे, ज्यामध्ये आपल्याला पाणी कमी पडता कामा नये कोटरीत, फुलोऱ्यामध्ये आणि दाणे भरण्याच्या अवस्थामध्ये. ज्वारी पीक लागवड ते काढणीपर्यंतच्या अवस्था. लागवडीनंतर तीन ते सात दिवसामध्ये आपल्याला उगवण अवस्था येते व बेण्यातील गर्भ हा अंकुरतो आणि चांगली उगवण होते. सात ते वीस या दिवसामध्ये आपल्याला अंकुर वाढ अवस्था येते. रोपे उभी राहतात, तसेच पाने वाढतात. तण नियंत्रण आणि हलकी खुरपणी करणे आवश्यक. वीस ते पंचेचाळीस या दिवसामध्ये आपल्याला झाडाची उंची वाढते, ताटे फुटतात. या टप्प्यात खतांची दुसरी मात्रा नक्की द्यावी. पंचेचाळीस ते साठ या दिवसामध्ये कणसे बनू लागतात, अजून बाहेर आले नसतात, पण या अवस्थेत पाण्याचा ताण मात्र नक्की टाळावा.
साठ ते पंच्याहत्तर या दिवसामध्ये कणसे बाहेर येतात आणि फुलोरे उमलतात. किडींचे निरीक्षण करणे फार आवश्यक आहे. या दरम्यान आपल्याला मावा किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव प्रादुर्भाव पाहायला मिळतो. पंच्याहत्तर ते शंभर या दिवसामध्ये धान्यात स्टार्च व पोषणद्रव्ये साठले जातात. ओलावा टिकवणे फार आवश्यक. शंभर ते एकशे दहा या दिवसामध्ये धान्य कडक व कोरडे दिसतात. काढणीपूर्वी पाणी थांबवावे. शंभर ते एकशे वीस या दिवसामध्ये एकशे दहा ते एकशे वीस या दिवसामध्ये आपल्याला धान्यातील ओलावा हा पंधरा ते वीस टक्के मॉइश्चर असताना काढणी करून घ्यावी. ज्वारी या पिकासाठी कीड व्यवस्थापन. ज्वारी या पिकासाठी आपल्याला खोडमाशी, खोडकिडा, मावा आणि कणसातील अळी अशा काही किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो. ज्यामध्ये खोडमाशीसाठी आपण पेरणीच्या सुरुवातीच्या काळात धोका येऊ नये यासाठी वेळेवर पेरणी करावी आणि चांगल्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून सनस लागवड करावी. खोडकिडा हा झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये खोडपो करतो. यासाठी आपण क्लोरो किंवा कोरेजन सारख्या चांगल्या कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी. मावा कीड पानातील आणि कणसातील रस शोषते, तर ही कीड सगळ्यात मुख्य असून ज्वारी पिकासाठी आपण हिचं वेळेवर नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी आपण ॲक्टरा, रोगर, एस एल आर पाचशे पंचवीस, उलाला सारख्या चांगल्या कीटकनाशकांची फवारणी करून घ्यावी. कणसातील अळी दाण्यांचे नुकसान करते, यासाठी आपण कोरेजन सारख्या चांगल्या अळीनाशकाची फवारणी करू शकतात. रोग व्यवस्थापन. मुख्य रोग जो आहे तो ज्वारी पिकासाठी कानी हा दिसून येतो. लक्षण जे आहे या रोगाचे ते दाण्यांच्या जागी काळी बुरशी पावडर तयार होते. नियंत्रण यासाठी रोगप्रतिकारक वाणांची सर्वप्रथम चांगली निवड करावी. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. व त्यानंतर आपल्याला जरी प्लॉटमध्ये दिसून आली तर आपण प्लॉटमध्ये एक पॉलिथिन बॅग कणसाच्या वर व्यवस्थित टाकून घ्यावी आणि खालून दांडा कट करून या शेताच्या बाहेर फेकून द्यावा. केवडा रोग पानावर पिवळसर पट्टे दिसतात, यासाठी रिडोमिल गोल्ड सारख्या चांगल्या बुरशीनाशकाची वावर फवारणी करू शकतात. पानावरील करपा, पानावर लांबट चट्टे पडतात, तर यासाठी आपण अवतार ताकद सारख्या बुरशीनाशकाची फवारणी करू शकतात. काढणी. दाणे पक्व झाल्यावर, कडक झाल्यावर व दाण्यातील मॉइश्चर हा वीसपेक्षा कमी आल्यानंतर प्रथम आपण कणसे कापून घ्यावी व नंतर कडब्याची कापणी करावी. तसेच कापलेली कणसे उन्हात चांगली वाळवून घ्यावी व मळणी यंत्राच्या सहाय्याने मळणी करून घ्यावी. आणि अपेक्षित उत्पन्न प्रति एकरसाठी कोरडवाहूसाठी आपल्याला पंधरा ते वीस क्विंटल धान्य मिळते. तसेच बागायतीसाठी पंचवीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत आपण धान्य एका एकरसाठी उत्पन्न घेऊ शकतो आणि सोबतच चांगल्या प्रतीचा कडबा चारा आपल्याला त्यामध्ये मिळतो. सारांश व निष्कर्ष. ज्वारी पिकाच्या योग्य अवस्थेनुसार आपण चांगले व्यवस्थापन केल्यास आपल्याला चांगले उत्पादन शंभर टक्के वाढ होते. त्यासाठी आपल्याला खालीलप्रमाणे फॉर्म्युला वापरायचा आहे. सु सुधारित बियाणे, योग्य खतपाणी, रोग नियंत्रण म्हणजेच जास्त उत्पन्न.
काढणीनंतर आपण धान्य जे आहे ते चांगले उन्हात वाळवावे. दाण्यातील ओलावा हा दहा ते बारा टक्के पर्यंत आला की आपण चांगले स्वच्छ आणि कोरडी जागा, हवेशीर जागा पाहून तेथे पोत्यात किंवा कोटीमध्ये धान्य साठवू शकतो. तसेच ज्वारी एक महत्त्वाचे तृणधान्य पीक असून ज्वारी हे महाराष्ट्रातील आणि भारतातील एक प्रमुख अन्नधान्य व चारा पीक आहे. भाकरीसाठी याचा चांगला उपयोग होतो. जनावरांसाठी पौष्टिक चारा कडबा मिळतो. कमी पाण्यात आणि विविध प्रकारच्या हवामानातील येणारे हे काटक पीक आहे. आता यानंतर आपल्याला येणारा प्रश्न म्हणजे रब्बी ज्वारी पीक जास्त प्रमाणात लागवड होईल का? तर उत्तर आहे हो, कारण यावर्षी पाऊस पाणी जास्त झाल्यामुळे कापूस पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यासोबतच कापूस पिकाला भाव नसल्यामुळे आणि हे कमी पाण्यात तसेच कमी खर्चामध्ये येणारे पीक असून शेतकरी या पिकाचा लागवडीसाठी चांगलाच निर्णय घेतील तर लागवड ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होणार आहे. बाजारभाव चांगला मिळेल का? तर उत्तर आहे हो, कारण बाजारभाव हा या पिकाला चांगलाच मिळतो. आपण जर लोकल मार्केटला काढल्या काढल्या जर मार्केटला नेली तर आपल्याला बावीसशे ते तेवीसशे रुपयापर्यंत सरासरी भाव मिळतो. पण व्यवस्थित वाळू घालून मॉइश्चर कमी करून हे गव्हर्नमेंटच्या खरेदी विक्री पोर्टलला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून तालुका लेवलला आपण ही ज्वारी विक्री करावी, जेणेकरून आपल्याला चांगलाच भाव मिळतो. साधारणतः गव्हर्नमेंट हे तेहतीसशे चौतीसशे रुपयापर्यंत खरेदी सहज खरेदी करते आणि यासाठी फक्त आपल्याला थोडा वेळ थांबावा लागतो. गव्हर्नमेंट जे आहे ते जुलै महिन्यापासून आपल्याला खरेदी करते ज्वारी पीक. थोडा थांबून जुलै महिन्यामध्ये विक्री करून विक्री करून चांगले पैसे घेऊ शकतात. फक्त याचा एकच प्रॉब्लेम असतो की गव्हर्नमेंट खरेदीचा पैसे लगेच नाही मिळत, ते आपल्याला जवळपास विकल्यानंतर एक महिन्यानंतर आपल्या अकाउंटला जमा होतात. धन्यवाद. या व्यतिरिक्त काही प्रश्न असल्यास आपण खाली कमेंटमध्ये नक्की विचारावे व या नंतर आपल्याला कोणत्या पिकासाठी व्हिडिओ पाहिजे असल्यास आपण तोही खाली नमूद करावा. तोपर्यंत जय जवान जय किसान.